लका मरती वडापाव खायला, खाद बोकडाची ना अंग लाकडाची, खाऊन सुधरत बी नाही. हा खाकी पटापटा.
खाऊ का नको असं म्हणताय?
जायचं ना, खा पटापटा. जडे गाडीवरून काय उतरली ग?
का उतरली म्हणजे?
मग काय आता इथं निम्या अर्ध्या रस्त्यातच उतरलीस की.
तुम्ही काय म्हणला, बाजारला 100 रुपये देतो. 100 रुपयात बाजार होतो का? हा, 500 रुपये लागते आता बाजारला, माहित आहे का? आणि तुम्ही देताय 100 रुपये. हा, आणि माझं काय हे करताय का? मला सांगायचं नाही.
अगं 100 रुपये कोण म्हणलं बाजार होत नाही? मी करून दाखवू का?
करून दाखवा बरं 100 रुपयात बाजार.
हा मग होतोय की.
काय होतो या?
हा.
तुम्हाला माहित आहे का 40 रुपये किलो बटाटे झाले ती, 40 रुपये किलो कांदा झाला, 80 रुपये इथंच गेला. 20 रुपयात काय आणू? 20 रुपये मिरची वय झालं का एवढंच का? वांगी नका, शेवगा नका, काय नका का?
हा, केल्यावर सगळं होतं, बार्गेनिंग करत नाही तू.
कसं बार्गेनिंग? चला बरं ते तर तुम्ही करून दाखवा बार्गेनिंग आणि फिरगनिंग.
चल चल मी येतो. हे बघ, ही घे 100 रुपये आणि जा बाजारला. माझ्याजवळ 100च आहेत ना, 100 मध्ये येईल तेवढा आण, तुला काय जबरदस्ती नाही. चालतंय का?
अहो 100 रुपयात कुठं बाजार येतो का? तुम्ही तर काय येड्यावानी करता.
कोण म्हणलं येत नाही? येते सगळं करायला गेल्यावर.
काय करायला गेलं तर चला बरं तुम्ही बाजारात.
हा येतंय, चल मी येतो बाजारला. करू वाटलं कर, नाहीतर जा राहू दे.
तुम्हाला तर नकोच आहे काय, माहित आहे मला.
हा. मग सांगितलेलं ऐकायचं नाही.
हा मस्त ऐकलंय मी आतापर्यंत, आता नसते ऐकत.
मग माझ्यावर पैसेच नाही तर काय करणार? जा मग काय करायचं ते कर जा. बरं मग काय करते? बसणार आहे का नाही गाडीवर? बाजाराला जाणार आहे का नाही? दिवस ना दिवस गेला, सगळं घरी जायचं आहे, स्वयंपाक पाणी करायचं, काय कळतं का नाही तुला?
मी बसणार नाही, मी येणार नाही. आणि तुम्ही 100 रुपये देता, 100 रुपयात कुठं बाजार होतो का? हा, उघड नाटकं लावले ती सकाळ धरणं.
हा मग तेवढं जायचं.
आणि जर वेळेस मला 100 रुपये देता आणि मायापासलं पैसे घालवा लागतात माहित आहे का? आणि तुम्हाला काय आपलं म्हणायला, मला सांगायचं नाही. आज मला 500 रुपये पाहिजे तेव्हाच मी बाजारला जाणार आणि घरी बी येणार ना तर नाही, मी इथंच बसणार.
पण नाही तर माझ्याजवळ, पण माझ्याजवळ नाहीतच.
नाही तर कसं हाय तर अकाउंटला 500 रुपये काढून द्या मला. बाजारला कवा तर कणकणीत मला बाजार आणू द्या. एवढी एवढंसं देता या, 100 रुपये दे, कुठं 50 रुपये दे, मला सांगायचं नाही. हा हा, मला 500 रुपये पाहिजे तेव्हाच मी घरी येणार आहे.
नाही जमणार मग, नाही जमणार, काय करायचं ते कर जा.
हा, मग मी घरीच येणार नाही.
नको येऊ, तुला कोणी सांगितलं ये?
नको, तुम्हाला तर तीच पाहिजे निघून जावावे असं वाटतं या.
मग आता तुला सरळ सांगितलं तर सोप्या भाषेत पैसे नसल्यावर काय करणार? पुन्हा आणू पुढच्या बाजारी, सोमवारी जाऊ तिकडं सासवडला जायचं.
नाही तुम्ही असंच म्हणता, कुठं नेत नसताय, मला माहित आहे.
येत कसं नाही?
तुम्ही आताच मला द्या 500 रुपये.
नाही जमणार मग.
का नाही जमणार? जमतंय मला. 500 रुपये द्या.
माझ्याजवळ नाही तर ना पैसे पण.
ना, मी येत नसते, मी इथंच थांबणार आहे.
अगं पण पैसे नाही तर पैसे आल्यावर देतो ना तुला.
का तुमच्याकडे सदा नका पैसे नाहीतच की? कवा आलं तरी बी नसत्यात आणि असलं तरी बी नसत्यातच की. तुमच्याकडे कवा पैसे इथं? कधी म्हटलंय घसघशीत ही न्या जागा 200-300 रुपये कर्जा बाजार घसघशीत आणजा.
आता नसल्यावर काय बोलणार मग?
नसल्यावर काय बोलाव?
काय करते सांग.
काय नाही, मी नाही येत.
हा?
नाही येत.
मग जाऊ का मी?
जावा.
ओके.
तुम्ही मला 100 रुपये देताय बाजारला, मला मिरच्या घ्यायच्या आहे, त्या सौदा घ्यायचा आहे, काय काय घ्यायचं, ते मिरच्याचे आवडरी आले त्या मला त्यांना चटणी करून द्यायची आहे. हा, आणि मला 100 रुपये देताय बाई, 100 रुपये तर आणजा. मिरची तर येते का 100 रुपये? काय तर येतंय का? मिरची 280 रुपयाला आहे किलो.
मग ते पुन्हा घेऊ ना, सोमवारी घेऊ म्हणले की सासवडच्या बाजारी.
तुम्ही असंच खोटं बोलता. मला ऑर्डर गेल्या महिन्यात आल्या त्या, त्यांना चटणी करून द्यायची आहे. मला सांगायचं नाही, मला द्यायचं पैसे. आता मी ग बसणार नाही, मला 500 रुपये जाता पाहिजे तर.
तात्पुरता कर बाजार. <clears throat> तात्पुरता कर.
मी करणार नाही तात्पुरतन भीतपुरतन काय तसलं मला सांगायचं नाही.
बाकीचं मसाला बिसाला सगळं पुन्हा सोमवारी तुला घेऊन देतो.
तुम्ही खोटं बोलताय. नाही, मला आताच पाहिजे, आजच बाजार आहे.
अग तुला सांगितलं समजतं का? हा, तुला सांगितलंय ना, तात्पुरता घे तेवढा 100चा बाजार, तेवढा काय असेल कांदा लसूण तेवढा, आणि बाकीचा जे काय मसाल्याचा आणि ती बाजार असेल ते सासवड मधनं घेऊ म्हणून. हा, तेवढा दम नाही का तुला? करू वाटला कर, नाही तर जा बोंबलं तिकडं, मी चाललो गाडी घेऊन.
हा, सारखं बोंबलं तर जायचं आहे.
हा.
बाकी काय नाही. आणि चाललो गाडी घेऊन, मला सोडून सारखं जात आहे ना.
मग ऐकून घ्यायला काय कामच नाही तुझं.
मी अशी जाय ना का घरी माया तिकडं माहेरला मग बसा मग बोंबलत.
बिनकामाचं. हा, मग जा ना मग.
हा, जा ना मग.
हा, लय धमक्या देऊ नको तसली.
धमक्या नाही खरं.
हा, जा मग, काय जा की म्हणले की मग अगदीच जा म्हणले, फालतो की रे.
पाय दुखायला लागलं, मरू दे.
हा, काय करायला लागली ग?
मग काय करू?
बसाय का लागली?
जवळ तुम्ही पैसे देत नाही बाजारला तर मी इथंच बसणार आहे.
अग तुला काय अक्कल आहे का? इथं माणसं बिणसं येते ते जाते ते, काय तुला अक्कल आहे का उठके?
काय लाजायचं आहे?
खायला जायचं म्हणजे बर, तू घरी चल, तुला सपकच देतो.
मग? हा, सबक द्यायला.
हा, मूर्ख आहे का रे का? तुला अक्कल आहे का?
मी अशीच बसणार.
इथं माणसं येते जाते ते काय कळतं का नाही?
बसणार मी अशीच, बघू दे.
नॉनसेन्स सारखं. हा,
मग काय करू? तुम्ही पैसेच दे ना मला.
त्याचा काय संबंध आहे? नसेल तर घरी चल ना.
नाही, मी घरी येणार, मी इथंच बसणार.
नाही करायचं ना मग मलाही बाजार मागा घरात तुझाच एकटाच आहे का? माझा बी आहे ना. चल घरी आपलं, राहू दे.
मी येत नसते.
तुला अक्कलच नाही लागत, काय सुद्धा कळत नाही लागत तुला.
काय कळायचंय?
खुशाला बसलेला का इथं सडकावर? माणसं येते ती काय देव की अशी येते लोक.
येऊ दे त्यांना बी, कळू द्या तुम्ही किती आहे ती, कळू द्या त्यांना.
म्हणजे तू इज्जत घालवाय बसली म्हणे माझी. हा?
काय इज्जत आहे का घालवायला?
का हे की गाड्या बिड्या येते, तुला काय कळतं जेडे?
नाही मला कळत. मला पैसे देता का नाही 500 रुपये?
नाही देत म्हणून सांगितलंय, पुढच्या महिन्यात देतो.
पुढच्या महिन्यात?
बरं, पुढच्या आठवड्यात, सोमवारी.
माझ्या ऑर्डर येऊन पडले तर मला मिरची घ्यायच्या, मला नाही नाही, तुम्ही खोटं बोलताय.
बरं, सोमवारी म्हणले की सोमवारी.
असं किती सोमवार गेल्या तर हे आता येणार तर कुणास ठाव सोमवार आणि बिमार.
बरं, ती काय त्रास होती, उठ आणि बस गाडीवर.
नाही, तुम्ही मला पैसे द्या आधी 500 रुपये, मग मी उठणार.
आता कुठनं द्यायचं? नसल्यावर कुठनं द्यायचं?
हा, तुमच्याकडे नसते तर कसं आहे तर द्या.
हा चल बस हो का, लय शहाणपणा नको करू. बसते का ना काय?
नाही मी बसत.
तो ते कुत्रा आलं तो तिकडून. काय करते?
नाही मी उठत.
हा, तुला अक्कल आहे का? इथं कुठं वाटवर बसली, इथं रिक्षा आली मागणं. काय का रिक्षा आली?
येऊ दे. काय करते रिक्षा?
तो आला का तो तू अंगावर येईल हा तुझ्या.
येऊ दे.
तो का अंगावर येईल.
येऊ दे.
तो का आलीच आलीच.
येऊ दे.
त्या माणसानं अंगावर घातली असती म्हणजे.
वैताग वाडी.
काय व्हायचा वाडी?
मग एवढे एवढे 100 रुपये द्यायचं आणि हे सगळं बाजार करून आण म्हण.
अरे मग तुला काय करायचं? जेवढा येईल तेवढा आण ना.
तेवढं येतच नाही तर आणायचं काय?
तुला काय घेणं देणं आहे?
घेणं देणं आहे म्हणजे खायला लागतंय घरात, लेकरं बाळ आहे ते. तुम्हाला काय आपलं? मला सांगायचं नाही, मला 500 रुपये पाहिजे तर.
बस मग आता इथं काय नाही दिल्यावर काय करणार?
मी इथनं हलणारच नाही.
चालतंय की मग मी जाऊ का?
जावा.
ठीक आहे, मग पुन्हा ओरडू नका.
नाही ओरडत.
तुला लगा उठ बस उठ म्हणले सुद्धा कळत नाही लगा. माणसं येते जाते ते, तुला बी काय अक्कल नाही हा. आणि निदा माझी बी इज्जत घालवायला लागली बिनकामाची. तू बस नाही तर बोंबलत जा तिकडं, माझी मी चाललो. काय बी कर जा, तुला काय कळतच नाही, कॉमन सेन्सच कुठला नाही. बस आता मर तशीच, मी चाललो.
अहो, नका जाऊ.
का जाणार मी? तुझी खोड मोडल्याशिवाय तुला कळणार नाही, कळलं का? हा.
अहो, नका जाऊ.
नाही नाही, तुझी कळेल, तुला कळेल तवाच. किती वेळा सांगितलं बरं, ऐकायचं काम आहे का?
तुम्ही असं का करता हो?
मग असं काय करता हो बरं? गपचिप घ्यायचं आणि तो जायचं का नाही?
अहो, 200 रुपये लागतात बाजारला आजकाल, माहित आहे का? 200 सुद्धा येत नाही आणि तुम्ही म्हणजे मला 100 रुपये देताय वय. 100 रुपयात काय येतो का बाजार कवा तरी?
हा.
असं का करावं खुनसाडपणा? माया संग लयच खुनसाडपणा तुम्ही करता अहो, सारखं सारखं मला खुनसाडपणा.
पैसे नसल्यावर खुनसाडपणा यात कुठला आला?
मग सारखं मला खुनसाडपणा करताय.
हाय तेवढं त्याच्यात भागवा, पुन्हा मग देतोयच ना.
मला त्या दिवशी बी सासवडमध्ये सोडून आला. असलं खुनसाडपणा करता सारखं सारखं मायाशी खुनसाडपणा.
बरं आता ती काय करते? बाकीचं पुराण नको लावू तुझं काय ते पुराण ऐकायला आम्ही नाही आता बसलो. बसणार आहे का गाडीवर? जाऊ.
जावा, मी येतच नाही.
काय करते पुन्हा बघ.
नाही मी येत.
काय मरते?
काय करते?
या इकडे, या माघारी.
का?
या. जाऊ द्या, गरीबाला असंच आहे. गरीबाचं कुठे या दुनियात काय आहे तेव्हा चालतंय, या.
बरं धर हे 200 धर, 200 आहे धर. बघितलं बी नाही तर.